हाय नमस्कार मित्रांनो, आज आपण जातोय नाशिक trambakeshwar येथे. श्रावण महिना सुरू आहे आणि असं म्हटलं जातं की ह्या श्रावण महिन्यात तिसऱ्या श्रावण सोमवारी जर ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा घातली तर खूप लाभदायक असं मानलं जातं. म्हणून आपण देखील निघालोय, परंतु अर्ध्या वाटेत हा गोड नाश्ता आपण करून घेतला. पेटपूजा झाल्यानंतर आम्ही थोडंसं नाचलो, आपण पाहत आहात, आणि नंतर थेट पोहोचलो trambakeshwar येथे. तर मित्र हो, फायनली आपण पोहोचलोय trambakeshwar येथे आणि trambakeshwar येथील आपण ही अलोट गर्दी पाहू शकता आणि तुम्हाला देखील एकदा मला दाखवताना खूप आनंद होतोय, कारण ही गर्दी अनुभवण्यासाठी खास मी आलेलो आहे. आम्ही नाशिकला आमची फेरी असतेच, परंतु श्रावण महिन्यात काय आहे महत्त्व इथे, तिसऱ्या श्रावण सोमवारी का घातली जाते ही प्रदक्षिणा आणि कोण ही लोकं आहेत, ती का आलेली आहे, तुम्हाला प्रश्न पडला असेल. कारण इतकी इतकी पब्लिक, इतकी लोकं, हे इतके भाविक का बरं आले असतील आणि वेळ दिवसाची नाही मित्रांनो, हे पदयात्रा करणार आहेत, ही पायी चालणार आहेत, पायी डोंगराला वळसा घालून पुन्हा दर्शनाला येणार आहेत. पण ही प्रदक्षिणा का घातली जाते, ही लोकं इतक्या गर्दीने का आलेली आहेत, काय मिळेल, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल. परंतु त्यामागचं रहस्य तुम्हाला मी सांगणार ह्या पुढील माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून. तोपर्यंत तुम्हाला मी दाखवेन की आपण आता पोहोचतोय मंदिराजवळ आणि मंदिराजवळ जसं जसं येतोय तशी एक मनाची धाकधूक वाढत जाते, कारण दर्शनासाठी शक्य होत नाही. आपण रांग पाहतात, इतकी इतकी पब्लिक प्रशासनाला ह्या मंडळाला मॅनेज करणं खूप कठीण जातं आणि म्हणून काही जे भाविक आहेत ते ह्या रात्रीचे आता सुमारे 10 वाजायला आलेले आहेत. आम्ही देखील लांबून दर्शन करून निघालो ह्या गेटला आणि ह्या चौथऱ्याला आम्ही लांबून नमस्कार केला आणि आमच्या ह्या मार्गाला आम्ही सुरुवात केली. अनेक भाविक जे आहेत ते ह्या दरवाजाला स्पर्श करून येत होते आणि दरवाजा आपण पाहतायत की कशा प्रकारे फुलून गेलेला आहे भाविकांनी. आम्ही जसं जसं पुढे जात होतो अनेक भाविक जे आहेत ते ह्या कुंडाच्या मार्गातून येताना आम्हाला दिसले, कारण ह्या मार्गाचं सुरुवातच तशी करावी लागते, ह्या प्रदक्षिणेला सुरुवातच अशी करावी लागते की दर्शन घेऊन आपण जातोय ह्या जलकुंडात आणि जलकुंडात स्नान केल्यानंतर आपण ह्या प्रदक्षिणेला सुरुवात करणार आहोत. तोपूर्वी आम्ही अजून ह्या LCDच्या माध्यमातून जे शिवदर्शन घडत होतं त्याचं आम्ही इथून लांबूनच दर्शन घेतलं. आपल्याला देखील दर्शन घडवून देतोय, कारण सौभाग्य लागतं, भाग्य लागतं हे त्र्यंबकेश्वरचं ठिकाण इथे इथपर्यंत येण्यासाठी आणि इथे येऊन व्यवस्थित दर्शन घेण्यासाठी.
तुमचं भाग्य आहे की तुम्हाला घर बसल्या बसल्या आज दर्शन घडते महादेवाचं, भोलेनाथाचं. श्रावण महिना सुरू आहे आणि ह्या श्रावण महिन्याची ही अलोट गर्दी खरोखर भाविक जे आहेत, महादेव भक्त जे आहेत, आपण पाहू शकता की कशा प्रकारे इथे अलोट गर्दी करतायत. परंतु प्रशासन जे आहे, पोलीस बंदोबस्त जो कडक आहे, हे पूर्ण गर्दी मॅनेज करतायत आणि सुरळीतरित्या गर्दी ते मॅनेज करताना मला दिसले. आपण जसं जसं पुढे जाऊ, आता आपण पोचतोय या जलकुंडाजवळ. जे जलकुंड आहे याच्या बाजूची जी मंदिर आहे, तर शिवमंदिर, छोटी छोटी मंदिरं, त्या मंदिराचा आसपासचा परिसर आणि ही भाविक जे आहेत हे देखील आमच्यासोबत आता स्नान करून आपण पुढे जाणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही पण बघू शकता की आज कशा प्रकारे हा पात्राचा घाट कशा प्रकारे भरून गेलेला आहे आणि जितकं जलद होईल तितकं जलद इथून निघण्याचा प्रयत्न करतात, कारण आपण जर ही जागा मोकळी करू तर अजून इथे भाविक येतील, योग्यरित्या स्नान करून ते देखील इथे पुढचं मार्गाला लागतील. आणि आम्ही जसं जसं होईल तसं घाईघाईत आम्ही स्नान करून पुढे निघालो. गणपती मंदिर तसेच शिवमंदिरात दर्शन घेतलं आणि जसं पुढे जाऊ मित्रांनो, जसा भाव तसा देव, कारण नाशिक हे trambakeshwar हे ठिकाणच असं आहे की इथे प्रत्येक ठिकाणी मंदिर तुम्हाला पाहायला मिळतील. इथे जे आहे ते अनेक महर्षींचा पदस्पर्श झालेला आहे, शिव शंकरांचा इथे पदस्पर्श झालेला आहे. अनेक ऋषींनी इथे अशी देवाला विनंती केली होती की भाग पाडलं होतं ते इथे येण्यासाठी आणि ह्या पावनभूमीला पावन करण्यासाठी शिवाचं अस्तित्व महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच ही पब्लिक जे आहे, हे भाविक जे आहेत जे आज इथपर्यंत आलेले आहेत. आणि आम्ही देखील इथून स्नान करून जसं पुढे जात असताना आम्हाला अनेक भाविक, अनेक बंधू तर अनेक भगिनी इथे आम्हाला टिलक करताना दिसले. आम्ही देखील त्याचा आनंद घेतला आणि आम्ही देखील शुभ टिलक करून आमच्या लागलो मार्गाला. आणि तिलक लावून पुढे जात असताना आम्हाला लागलं हे भद्रकाली माता मंदिर. इथे दर्शन घेऊन आम्ही थेट पुढे गेलो. अनेक छोटी मोठी मंदिरं आहेत, काही मंदिरांचा आपल्याला इतिहास देखील माहिती नाही आहे, परंतु आम्ही नमस्कार करून निघालो पुढे, कारण ही गर्दी जी आहे आम्हाला खूप आकर्षित करत असते मित्रांनो. कारण आम्ही जसं जसं पुढे जातोय, आता मंदिरापासून आपण जवळजवळ 5 किलोमीटर लांब आलेलो आहे आणि मंदिरापासून 5 किलोमीटरपर्यंत देखील आपण गर्दी पाहू शकता की हे भाविक जे आहेत हे येताना दिसत आहेत. हे अजून मंदिरात गेले नाही आहेत, अजून यांनी जलकुंडात स्नान केलं नाही आहे, हे आत्ताशी येत आहेत. हे येत आहेत ह्या बसने, आम्ही देखील ह्या बसने चालू होतो आणि आता आपण जातोय ह्या पर्वताला प्रदक्षिणा घालण्यासाठी, ब्रह्मगिरी प्रदक्षिणा घालण्यासाठी आपण पुढे पुढे जातोय. ही भाविक जे आहेत हे आता चाललेले आहेत मित्रांनो, काही काहींची प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे, ते आता घराच्या दिशेने जात आहेत. परंतु ह्या बस ज्या आपण पाहत आहात या येत आहेत आपल्या भाविकांना घेऊन मंदिरापर्यंत, कारण आपली जी पर्सनल वाहनं असतील, ज्या आपल्या गाड्या असतील, ते आपल्याला 9-10 किलोमीटरवर आपल्याला पार्किंग करावे लागत आहेत आणि तिथून आपल्याला ह्या मंडळाच्या बसेसने यावं लागते. आपण ह्या दुसऱ्या आपण कुंडाजवळ आलेलो आहोत आणि ह्या आपण रांगा पाहतात मित्रांनो, हे कुंड जे आहे हे जेव्हा कुंभमेळा होतो तेव्हा ह्याच कुंडात स्नान करून आपण आपली जी इथली मार्गप्रदक्षिणा आहे ती पूर्ण करत असतो. अनेक साधू जे असतील ह्याच कुंडात स्नान करत असतात. हे देखील पवित्र एक मानलं जाणारं कुंड आहे. परंतु मी तुम्हाला दाखवेन की रांग कशा प्रकारे शिस्तप्रिय रांग चाललेली आहे, इतकी गर्दी कशा प्रकारे इथलं प्रशासन जे आहे ते मॅनेज करत आहे. आणि रोड जे आहेत, ज्या गाड्या ज्या आहेत त्या एका बाजूने वळवलेल्या आहेत आणि भाविक जे आहेत त्यांना कुठलाच अडथळा निर्माण होऊ नये म्हणून एक वेगळीच काळजी घेतलेली आहे. आता आपण आलेलो आहोत ह्या परिसरात. आता रात्रीचे वाजलेले आहेत 1:30. मित्रांनो, रात्रीचं 1:30 वाजला तरी देखील भाविक अगदी मनोभावे चालत आहेत. महादेवाचा जयकारा चालू आहे, नामस्मरण चालू आहे, भजनं चालू आहेत. रस्त्या रस्त्याला अनेक वेगवेगळे ग्रुप ग्रुपने येतात किंवा गावागावाने येतात, बस बसने येतात लोकं आणि जसं शक्य होईल तसं महादेवाचं नामस्मरण करत चाललेले लोकं आहेत. कारण मंडळी, आताच आपण वेळ तुम्हाला सांगितली तर खरी वाटणार नाही, कारण रात्रीचे वाजत आहेत 2 आणि 2 वाजता देखील हे भाविक जे आहेत ते त्याच उत्साहाने चाललेले आहेत. आपण 10 वाजता ही प्रदक्षिणा सुरू केली होती आणि रात्रीचे 2 वाजता देखील हे भाविक आपल्या जोडीला अशाच उत्साहाने चालत आहेत. आणि मागे जी आपण लाईट पाहिली त्या लाईटच्या दिशेने आम्ही आलेलो आहोत आणि ही आता वळसा घालून आपण मंदिराच्या एका टेकडीवर पोहोचलेलो आहोत. आणि ही टेकडी जी आहे, हे मंदिर जे आहे या टेकडीवर ते गौतम ऋषींचं मंदिर आहे. आणि ह्या गौतम ऋषींचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे, कारण गोदावरी नदीचा ज्यांनी एका प्रकारे उगम त्यांच्या हस्ते झाला असं म्हणता येईल, कारण त्यांनीच तपस्या केली होती, त्यांनीच भगवान शिवशंकराला प्रसन्न केलं होतं. आणि जी गंगा जी आहे ही गंगा आपण महाराष्ट्र भूमीत त्यांनी वाहायला त्यांनी भाग पाडलं महादेवाला आणि म्हणूनच त्यांचा आज जयकारा शिवशंकरासोबत महादेवासोबत आज इथे या ऋषींचं देखील नामस्मरण केलं जातं आहे आणि त्यांचं देखील दर्शन केलं जातं आहे. आणि हे महत्त्व जे आहे या प्रदक्षिणा हे त्यांनाच महत्त्व आहे, कारण म्हणूनच ही लाभदायक प्रदक्षिणा घातली जाते. आणि ह्या प्रदक्षिणेत हे भाविक जे आहेत ते अलोट गर्दी करत आहेत. अनेक लोक जे आहेत ते लांबूनच दर्शन घेऊन आपापल्या परीने मार्गाला लागत आहेत, कारण चंगराचंगरी होते आणि खूप सारे लोकांना सर्वांनाच दर्शन घेणं शक्य होत नाही, म्हणून जसं जमेल तसं आपण आपली भक्ती जी आहे ती देवाला अर्पण करत असतात. अनेक जे भाविक आहेत ते आम्हाला आमच्या परिसरातून पालघरमधून येताना दिसले. आणि रस्त्याला आपण पाहाल तर कशा प्रकारचे भाविक आपल्याला येताना दिसत आहेत. एक मार्ग जाण्यासाठी आहे तर एक मार्ग इथून मंदिरातून निघण्यासारखा आहे. आणि जसं जसं आपण पुढे जाऊ तसं आपल्याला गर्दीच गर्दी दिसते.
मित्र, जसं जसं पुढे जाऊ तसं आपण आपल्यासाठी अनेक सुविधा उपलब्ध केलेल्या असतात. ही देखील एक सुविधा आहे आपल्यासाठी, कारण जेव्हा जेव्हा आपण चालून थकतो, एवढ्या तासांचा प्रवास, इतक्या किलोमीटरचा प्रवास, कारण 24 किलोमीटरची ही प्रदक्षिणा आहे आणि ही प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला थकवा देखील लागतो, पाय देखील दुखू लागतात आणि ह्या डान्सच्या माध्यमातून आपण अगदी मोकळे झालो असं आम्हाला वाटलं, कारण इथे प्रसादरूपी नाश्ता देखील होता आणि अनेक गैरसोयी आपल्या होऊ नये म्हणून शौचालयाची देखील इथे सुविधा केली जाते, फिरतं शौचालय. आणि आपण पुढे जाऊ तर आपला आता सुमारास आपण पोचतोय की 6चा सुमारास आपण इथे मंदिराच्या जवळपास पोचलेलो आहोत. अगदी 6 वाजायला आलेले आहेत, कारण आपण रात्री सुरुवात केली होती 10 वाजता आणि आता सकाळचे 6 वाजायलेले आहेत. अगदी पहाट उजाडलेली आहे आणि पुन्हा आपण पोचतोय मंदिराजवळ. आणि मंदिर जे रात्रीचं जगमगत होतं लाईटच्या माध्यमातून, तसं आता सकाळी सूर्यदेव आलेले आहेत प्रत्यक्षात आणि सूर्यदेवाची किरण आता मंदिरावर पडलेली आहेत. आपण पाहतात की ज्या प्रकारे रात्री आपण गर्दी पाहिली होती आणि तशाच प्रकारची गर्दी आपल्या दिवसा देखील पाहायला मिळते, कारण जितकी पब्लिक जाते, जितके भाविक जात आहेत, तितकेच भाविक पुन्हा आपल्याला इथे ह्या प्रदक्षिणा घालण्यासाठी येताना दिसत आहेत. कारण ह्या श्रावण सोमवारचं महत्त्व ज्याला ज्याला कळलं त्यांनी धाव घेतली ती trambakeshwar येथे. महर्षी ऋषी वाल्मिकी यांचं मंदिर पुन्हा एकदा आपण इथे दर्शन घेतलं आणि फलाफुलांनी सजलेला हा परिसर आपण पुन्हा एकदा दर्शन घेतोय, कारण रात्रीच्या सुमारास आपण दर्शन घेतलं होतं, सकाळचं देखील दर्शन घेतोय. पुन्हा जातोय कुंडाच्या दिशेने, कारण ही प्रदक्षिणा अशीच आहे मित्रांनो, येताना आपण स्नान करून सुरुवात करतो आणि जाताना देखील आपल्याला अंती, ह्या प्रदक्षिणेच्या अंती आपल्याला पुन्हा एकदा स्नान करावं लागतं आणि नंतरच आपली प्रदक्षिणा जी आहे ती पूर्ण होत असते. आणि ह्या स्नानानंतर आमची प्रदक्षिणा पूर्ण झाली. हे बाजूलाच एक मंदिर आहे, ह्या मंदिराचं तुम्हाला मी वैशिष्ट्य सांगेन, कारण इथे तूर डाळ वाहिली जाते आणि ज्या कोणाला जर असेल कर्ज, कोणाच्या डोक्यावर कर्ज झालेलं असेल तर इथे कर्जमुक्त होतो माणूस, अशी भाविकांची मनोभावना आहे. इथे आम्ही दर्शन घेतल्यानंतर आमचे मध्ये तर जाणं शक्य नाही trambakeshwar मंदिरात, आजच्या दिवशी तर दर्शन घेणं शक्य नाही, तर आम्ही ह्या मंदिरात ह्या शिवलिंगावर जल दूध अर्पण करून आमची ही प्रदक्षिणा पूर्ण केली. शक्य झाल्यास तुम्हीच देखील पुढच्या वर्षी नक्की या, कारण हा सोहळा जो आहे हा बघण्यासारखा असतो, हा नयन दीपात टिपण्यासारखा हा सोहळा असतो. आणि तुमची रजा घेतोय, पुन्हा भेटू अशाच एखाद्या नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.